ए खुदा, मेरे खुदा, मेरे खुदा, मेरा जीवन तेरा खुदा, तू बड़े, तू बड़े, मैं घटूं, मेरे जीवन से महिमा तुझे मिले. तुमचा आवाज, तू बड़े, मैं घटूं, सेरियाला बांधो, मेरे जीवन से महिमा तुझे मिले. तू बड़े, मैं घटूं, मेरे जीवन से महिमा तुझे मिले. yeshu, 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 ओ yeshu, yeshu, yeshu.
यावेळेस प्रभूला धन्यवाद देऊया. जसं बाप्तिस्मा करणारा योहान म्हणतो की त्याची विरुद्ध माझा रास होते. यावेळेस आपला हात उंच करूया आणि प्रभू समोर नम्र होऊया, लीन होऊया. तो महान परमेश्वर पवित्र आहे. स्वर्गामध्ये जर रात्रंदिवस त्याला गौरव महिमा देतात आणि त्याला म्हणतात पवित्र पवित्र पवित्र, तो अति पवित्र परमेश्वर आहे. प्रभू आम्ही तुला धन्यवाद देतो, आम्ही तुझी स्तुती करतो. पवित्र आत्मा आम्ही स्वागत करतो या ठिकाणी. तुम्ही या ठिकाणी आला. मत्तय 18:20 प्रमाणे प्रभू तुझ्या वचनाप्रमाणे जिथं दोघे तिघे माझ्या नावानं एकत्रित येतील त्या ठिकाणी मी आहे. प्रभू तू आमच्यामध्ये आहेस म्हणून धन्यवाद देतो आणि तुझ्यासमोर नम्र आणि लीन होतो प्रभू, आणि तुला गौरव आणि आदर सन्मान देतो. तुझं नाव उंच करतो आणि प्रभू तुला धन्यवाद देतो. ही सर्व आराधना देखील तू आशीर्वादित केलीस याबद्दल धन्यवाद देतो. सर्व महिमा आणि आदर सन्मान तुला देतो येशूच्या नावात, आमेन. जोरदार टाळ्या वाजवा प्रभूसाठी.
Yes, amen.
Hallelujah, hallelujah, hallelujah. बोलो yeshu मसीह की. जोरदार येशूसाठी आपण टाळ्या वाजवूया, कारण परमेश्वर महान आहे. देवानं आपण ही वेळ आहे साक्षीची, तर ज्यांच्या जीवनामध्ये देवानं साक्ष घडवली असेल तर कृपया तुम्ही साक्ष द्या, कारण ज्यावेळेस आपण साक्ष देतो त्यावेळेस आपण कुणाचा गौरव करतो? कुणाचा गौरव करतो? म्हणून येशूच्या गौरवासाठी तुम्ही साक्ष द्या आणि त्या साक्षीच्याद्वारे अनेक लोक आशीर्वादित होतील. ज्यांच्या जीवनामध्ये साक्ष असेल त्यांनी कृपया पुढे यायचं आहे. जे भाऊ लोक आहेत ते उजव्या साईडला येतील, जे सिस्टर लोक आहेत ते डाव्या साईडला येतील. मी विनंती करत आहे आपण जास्त वेळ न घालवता पुढे येऊया. जे लाईव्हच्या द्वारे जोडलेले आहेत त्या प्रत्येकांचं परत एकदा प्रभू येशूच्या नावात स्वागत करत आहे आणि विनंती करत आहे, जर तुम्ही लिंक शेअर केला नसेल तर ही लिंक शेअर करूया, कारण ही प्रियानो तिसरी लिंक आहे. तरी मी विनंती करत आहे ही लिंक तुम्ही शेअर करा, परत एकदा ही शेअर करा लिंक. परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो आणि तुमच्या जीवनात देखील देवानं साक्ष घडवली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही साक्ष टाकू शकता. आपल्यामध्ये साक्ष आहे ती आपण एक बघूया आणि मग साक्ष आहे मरिया वाघमारे सिस्टर यांची, की ते म्हणत आहेत की आपल्या सर्वांच्या प्रार्थनेने अब्राम वाघमारेच्या ऑपरेशन चांगले झाले. पास्टर तुमचे आणि मंडळीचे मनापासून सर्वांचे ते आभार मानत आहेत आणि देवाला ते कोटी कोटी धन्यवाद देत आहेत. त्यांचं ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे म्हणून ते सर्व गौरव परमेश्वराला देत आहेत. जोरदार टाळ्या वाजवून आपण देवाला धन्यवाद देऊया.
Hello, praise the Lord. माझी साक्ष अशी आहे की मी मागच्या संडेपासून खूप आजारी होतो आणि हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मला पूर्ण विकनेस वगैरे होता मला आणि ब्लड चेक करायला सांगितलं मला आणि त्याला मी अमित पास्टरांना आणि प्रीती सिस्टरांना फोन करून सांगितले की माझा रिपोर्ट नॉर्मल येऊ दे, यासाठी प्रार्थना करा. आणि खरोखर माझे रिपोर्ट सगळे नॉर्मल आले. आणि हॉस्पिटलमधून मी परत घरी जात असताना माझा भाऊ गाडी चालवत होता, मागे दीदी बसलेली, मी मध्ये बसलेलो आणि विकनेस आल्यामुळे आणि डिहायड्रेट झाल्यामुळे मला पूर्ण म्हणजे असं पूर्ण वीक झालेलो मी आणि चालत्या गाडीवर मला पूर्ण चक्कर आली आणि मी चालत्या गाडीवरून पडत होतो. परंतु मला परमेश्वरानं मला वाचवलं आणि दीदीने आणि मला भावानं मला दोघांनी पण धरलं आणि चालत्या गाडीवरून पडताना मी खूप वाचलो आहे. परमेश्वराची खूप कृपा आहे माझ्यावर आणि परमेश्वराच्या नावाला मी धन्यवाद देतो. आणि दुसरी साक्ष अशी आहे की गेले किती दिवस झाले मी जॉब हुडकत होतो आणि जॉब मला भेटत नव्हता. मी बऱ्याच ठिकाणी गेलो, सलूनमध्ये गेलो आणि प्रत्येक सलूनमध्ये मला संडेला म्हणजे खूप गर्दी असते, त्यामुळे सलूनमध्ये कोणी ॲडजस्ट करत नाही संडेला. आणि मी परमेश्वराजवळ खूप प्रार्थना करत होतो, अमित पास्टर वगैरे सगळे प्रार्थना करत होते माझ्यासाठी. आणि परमेश्वर देताना त्याच्या लेकराला उत्तमात उत्तम देतो. आणि परमेश्वराजवळ मी प्रार्थना केली की देवा, मी जॉब हुडकणार नाही, आता मी दमलो आहे, मी बऱ्याच ठिकाणी रिजेक्ट झालो आहे, आता जे तू देणार ते मी स्वीकारणार. आणि परमेश्वराने माझी खरोखर प्रार्थना ऐकली आणि मी त्या सलूनमध्ये कधीच गेलो नव्हतो, मला माहिती पण नव्हतं. आणि त्या सलूनमधनं डायरेक्ट मला तिकडनं फोन आला की असं असं जॉबचं वॅकेन्सी आणि तुम्ही येणार का? मी गेलो ती त्या ठिकाणी आणि तर माझं सिलेक्शन झालं, परंतु मी त्यांना सांगितलं की मला संडेला ॲडजस्ट करायचं आहे आणि बुधवारी ॲडजस्ट करायचं churchसाठी. तर ते म्हणले ठीक आहे, म्हणले आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आणि खूप अशा प्रोफेशनल लक्झरी सलूनमध्ये मला परमेश्वरानं जॉब दिला, याबद्दल परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो.
देवाच्या धन्यवाद असो प्रियानो की सिस्टरांची साक्ष आहे की त्यांच्या माहेर शेत होतं माहेरचं आणि 7 वर्ष झालं की त्याचा प्रॉब्लेम सुरू होता आणि 1 महिन्यापूर्वी त्यांच्या माहेरून ह्यांना कळालं की असं असं शेताचा प्रॉब्लेम सुरू आहे आणि सिस्टरांनी त्याच्यासाठी प्रार्थना केली आणि तो प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह झाला आहे म्हणून तिने सर्वगौरव देवाला देतात. त्यांची आणखीन एक साक्ष आहे की त्यांचं लग्न झाल्यापासून त्यांची मम्मी त्यांच्याशी बोलत नव्हती आणि काल सिस्टरांचा बर्थडे होता आणि मम्मीनं स्वतःहून त्यांना फोन केला बर्थडे विश करायला, म्हणून तिने सर्वगौरव देवाला देतात. देवाच्या धन्यवाद असो प्रियानो की मातेच्या जावयांची साक्ष आहे की 4 वर्ष झाले की त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि कोर्टामध्ये केस देखील सुरू होती, पण 4 वर्ष झालं काही निकाल लागत नव्हता आणि त्या केससाठी सिस्टरांनी आणि पास्टरांनी देखील प्रार्थना केली होती आणि त्याचा निकाल लागला आहे, यांच्या जावयांच्यातर्फे निकाल लागला आहे, म्हणून तिने सर्व गौरव देवाला देतात.
चिक चिक. निकाल वेळाने लागला, मात्र निकाल त्यांच्याकडून लावला, म्हणून सर्व जोरदार टाळ्या वाजवा परमेश्वरच्या नावाला.
या ब्रदरांची साक्ष आहे की मागील आठवड्यापासून त्यांची पत्नी आजारी होती आणि हॉस्पिटलमध्ये पण ॲडमिट होती आणि त्यासाठी दत्ता ब्रदरनी आणि अमित पास्टरनी प्रार्थना केली होती आणि त्यांना देवबापानं आता आरोग्य दिलेलं आहे. तसंच त्यांचं या आठवड्यामध्ये पित्ताशयाचं ऑपरेशन आहे, यासाठी पण आपण प्रार्थनेत आठवण ठेवा. याबद्दल देवाच्या नावाला गौरव देत आहेत.
देवाला स्तुती असो. भोपळे सिस्टरांची साक्ष आहे. त्यांनी नवीन गॅस गिझर घेतलेला, त्याच्यामध्ये थोडा प्रॉब्लेम होता, पण त्यांनी देवाजवळ प्रार्थना केली आणि तो व्यवस्थित सुरू झाला, म्हणून त्या सर्व गौरव देवाला देते.
देवाच्या धन्यवाद असो प्रियानो की सिस्टरांची साक्ष आहे की एक आठवड्यापूर्वी त्यांना खूप बरं नव्हतं, ताप आला होता आणि ताप आला असताना त्यांच्या अंगामध्ये थेटे देखील येत होते, त्यांना उठता बसता देखील येत नव्हतं. पण त्या स्थितीमध्ये त्या उठल्या आणि त्या प्रार्थना करायला लागल्या. त्यांनी स्वतःवरती यशया 53:5 हे वचन प्रोक्लेम केलं आणि त्यांनी कोणत्याही प्रकारचं औषध घेतलं नाही, डॉक्टरांना देखील गेले नाही आणि ते प्रार्थना केल्यानंतर लगेच परमेश्वराने त्यांना आरोग्य दिलं. दुसऱ्या दिवशी ते उठून सर्व कामं करू लागलेत, त्यांनी सर्व गौरव देवाला देतात. माझी देखील एक साक्ष आहे की गेल्या आठवडी माझ्या वडिलांना बरं नव्हतं, खूप अशक्तपणा होता, सर्दी खोकला देखील झाला होता आणि पास्टरांनी त्यांच्यासाठी प्रार्थना केली आणि त्यांना आरोग्य मिळालं म्हणून मी सर्व गौरव देवाला देतो.
देवबापाच्या नावाला गौरव असू दे. या लेकराची साक्ष आहे. ती सांगते की 12वीमध्ये तिला कमी मार्क होते आणि कुठं ॲडमिशन होत नव्हतं, पण आम्ही ब्रदरनी प्रार्थना केली, अर्चना सिस्टरने प्रार्थना केली आणि तिच्या मम्मीनं देखील तिच्यासाठी प्रार्थना केली होती आणि तिला सुंदर असं नर्सिंगसाठी ॲडमिशन मिळालं. मग सर्व गौरव ती परमेश्वरच्या नावाला देते. या मातेंची साक्ष आहे. त्या सांगतात की त्यांना कावीळ झाली होती आणि जसं आपल्या चर्चमध्ये शिकवलं जातं की स्वतः प्रार्थना करा, आणि त्या पद्धतीनं त्यांनी स्वतः प्रार्थना केली आणि परमेश्वराने त्यांचे सगळे रिपोर्ट बदलले. मग सर्व गौरव त्या परमेश्वराच्या नावाला देतात. आणखीन एक साक्ष आहे त्यांची, त्यांच्या मुलाची. त्यांना बाहेरगावी जायचं आहे, बाहेर देशामध्ये जायचं आहे, त्याच्यासाठी खूप प्रॉब्लेम येत होते आणि त्यांनी अमित ब्रदरकडून प्रार्थना करून घेतली आणि परमेश्वराने त्यांची प्रार्थना ऐकली आणि म्हणून त्या सर्व गौरव परमेश्वराच्या नावाला देतात. सगळे मार्ग रिकामे झाले म्हणून सर्व गौरव परमेश्वराच्या नावाला देतात. आणि अच्छा, त्यांचा आताच बुधवारी बड्डे झाला आणि ते बाप्पांना त्यांना सुखरूपरित्या आतापर्यंत सांभाळलेलं आहे, मग सर्व गौरव त्या प्रभूच्या नावाला देतात.
Praise the Lord. माझी एक साक्ष आहे की मला परमेश्वराने उत्तमातलं उत्तम काम दिलं आणि काम मी 1 तारखेपासून जॉईन केलं आहे. आज 3 दिवस झाले. आणि कागलच्या MIDCला सोमवारची सुट्टी असते आणि परमेश्वराने कालपासून रविवारची सुट्टी फक्त आमच्या कंपनीसाठी दिली, म्हणून धन्यवाद देतो. दुसरी एक साक्ष आहे की 23 तारखेला बुधवारी परमेश्वराचा पवित्र आत्मा पास्टरांना पिंक कलरसाठी काहीतरी दाखवत होता आणि जे पिंक कलरचे शर्ट घातलेत ते समोर या म्हणले, त्यावेळेस आम्ही इथे समोर आलेलो. आणि माझ्या मुलीसाठी एक साक्ष आहे की होली क्रॉससाठी मी ॲडमिशनसाठी धावत होतो. मी पास्टरांना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं, कारण होली क्रॉसमध्ये ॲडमिशन झालं नाही तिचं काही कारणास्तव, कारण म्हणून मी इंग्लिश मिडियम दत्ताबाईला घातलं. आणि काही दिवस जी सरकारने RT म्हणून एक स्कीम होती सरकारची, ती कोर्टामध्ये होती, त्याचे मी फॉर्म भरलेले आणि प्रभूला धन्यवाद देतो. त्या RTमध्ये माझी पोरगीचा फॉर्म बसला, 10वीपर्यंत सर्व शिक्षण इंग्लिश मिडियम फ्रीमध्ये झालेलं आहे, म्हणून मी धन्यवाद देतो. आणि जे पवित्र आत्मा पास्टरांना स्पर्श झाला तो आज पवित्र आत्मा आम्हाला पण स्पर्श झालेला आहे, अशी मी साक्ष देतो. जे बुधवारी मी जेव्हा जेव्हा इथे आले, 2 बुधवार मला आरोग्यासाठी जेव्हा सिस्टरांनी प्रार्थना केली त्यावेळेस माझं काम लागलं आणि दुसऱ्या बुधवारी आलं जेव्हा पिंक कलरसाठी तेव्हा माझ्या पोरगीचं काम झालं. म्हणून मी पवित्र आत्म्याला धन्यवाद देतो, प्रभूला धन्यवाद देतो आणि पास्टरांना धन्यवाद देतो.
येस, आपण जोरदार येशूसाठी प्रियानो टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर साक्षीबद्दल देवाला धन्यवाद देऊया, प्रत्येक गोष्टीबद्दल देवाला धन्यवाद देऊया. हे आपण सर्वजण साक्षीसाठी प्रार्थना करूया. धन्यवाद स्वर्गीय देवबाप्पा, तुझा आभार मानत आहे, तुझ्या नावाला धन्यवाद देत आहे राजा परमेश्वर देवबाप्पा. मंडळीतील प्रत्येकांच्या जीवनात देवा तू साक्ष घडवत आहेस, याबद्दल तुला धन्यवाद देतो. तुझा वरदहस्त प्रत्येकांच्या जीवनावर आहे म्हणून धन्यवाद देतो. आजचं साक्षीचं सत्र आशीर्वादित केला, धन्यवाद देतो. इथून पुढचं देवा वचनाची सेवा देखील तू आशीर्वादित कर आणि देवा तुझा पवित्र आत्मा कार्य करू दे, येशूच्या नावात, आमेन.
Hallelujah, hallelujah. लाईटमुळे बराच गोंधळ होत आहे, परंतु परमेश्वर महान आहे की देवबाप त्या गोष्टीमध्ये आम्हाला चालवत आहे. जोरदार टाळ्या वाजवा परमेश्वरासाठी प्रियानो. आज जे प्रथम आपल्या मंदिरामध्ये आलेले आहेत, ज्यांचं स्वागत राहिलेलं आहे मागच्या रविवार देखील, त्या प्रत्येकाचं आपण स्वागत करू इच्छित आहे. आमच्यामध्ये मालेकर ब्रदर आहेत, बऱ्याच दिवसानंतर आज दिसत आहेत. साक्ष.